कोर्टा कोर्टी जिल्हा परिषद गटामध्ये आपण उभा आहात. सध्या अनेक प्रचार सभा होत आहेत. आपल्या विरोधात आता आपण पाहतोय की सगळे दिग्गज जे आहेत ते आज एकत्र झालेले आहेत. काय प्रतिक्रिया असणार आपल्या यावर?
सगळ्यांचं एकवटायचं एकच कारण आहे, यांनी मागच्या दोन्ही टर्म जे दोन उमेदवार एकवटलेत त्यांनी त्या कालावधीमध्ये कुठलंच काम केलेलं नाही आणि हे त्यांच्याही लक्षात आले, हे जनतेच्याही लक्षात आलंय. सर्वसामान्यांमधली ही चर्चा त्यांच्या कानावर आहे, तरी पण त्यांचा तो अट्टाहास आहे उभा राहण्याचा आणि त्यामुळे आता त्यांना भीती वाटते म्हणून ते एकवटले.
काय कुठले मुद्दे प्रामुख्याने या निवडणुकीमध्ये अं, लक्षणीय ठरणार आहेत? कुठल्या समस्या आहेत, अं, काय ते कशा पद्धतीने सोडवले जाणार?
विरोधक दिशाभूल करायसाठीच प्रश्न कारखान्याचे उपस्थित करतील. तसं पाहायला गेलं तर हे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनमध्ये कारखान्याचा मुद्दा घेऊन लोकांची दिशाभूल करण्यापेक्षा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये घरकुल, पांधन रस्ते आणि जनसामान्याच्या छोट्या मोठ्या समस्या याच्यावरती जिल्हा परिषद सदस्य किंवा उपाध्यक्ष यांनी हे कामं करायला पाहिजे होती, जे त्यांनी केली नाही. त्यामुळे लोकांची दिशाभूल करण्याची आणि आणि उगाचच बदनामी करण्यासाठी हे लोक तेवढे आक्रमक होऊन त्या भूमिका घेत आहेत.
राजे, आता आपण जर पाहिलं तर आपल्याच घरातील जे व्यक्ती आहेत या ठिकाणी कोर्टी जिल्हा परिषद गटाचं याच्या आधी नेतृत्व केलेलं होतं, त्यांनी आता कुठेतरी जे आपले विरोधी आहेत त्यांना पाठिंबा देत असल्याचं समजतंय, काय सांगाल?
राजकारणात कोणी कोणाशी बरोबर युती करतं तो काही विषय नाही, पण ते शांत राहिले असते आणि आमच्या बरोबर जरी आले असते तरी आमची भूमिका त्यांना आमच्या बरोबर घेऊन जाण्याची कायम मी बोलून दाखवलेली आहे याच्यापूर्वी सुद्धा, आणि तशा अर्थाने त्यांचाही मान सन्मान आम्ही ठेवला असता, पण त्यांनी त्यांचा निर्णय वेगळा घेतलाय आणि तसा घेतलेला निर्णय त्याचाही आम्ही स्वागत करतो. आम्ही काय घाबरणारेतले नाही.
काय परिणाम काय परिणाम होईल का तसं काय?
परिणाम काही होऊ शकत नाही, कारण ज्यांनी शांत बसणं जनतेकडून अपेक्षित होतं त्यांनी हा चुकीचा पाऊल उचलल्यामुळं सर्वसामान्यामध्ये आक्रोश आहे आणि जनता काय गप्प बसणार नाही. त्यामुळे ते येत्या नऊ तारखेला पेटीतून दिसेल की घेतलेला निर्णय बरोबर आहे का चुकीचा आहे.
त्यांनी अगोदर उमेदवारी अर्ज दाखल केला आणि नंतर माघार घेतला. नेमकं कसं बघता या गोष्टी?
ही एक खूप मोठा सर्कस होता ऍक्च्युली.
त्यांच्याकडे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं घड्याळ चिन्हाचं अजितदादांच्या पार्टीचं काम पश्चिम भागामध्ये केलं आणि इलेक्शन जवळ आल्यानंतर जे तिकीट वाटप ज्या नेत्यांनी राष्ट्रवादी मोठा केला त्या नेत्यांकडे ते तिकीट यायला पाहिजे होतं, ते तिकीट नेत्यांकडे लवकर पोहोचलं नाही आणि शरदचंद्रजी पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचं तिकीट्स ते आमच्या काही विरोधकांकडे पोहोचलं आणि ते तिकीट घेतल्यानंतर त्यांना खूप आनंद झाला. त्यांना असं वाटलं आता आमच्याकडे तिकीट आहे, बघू आता कोणाला तिकीट मिळतंय. पण ते या सगळ्या समीकरणामध्ये त्यांच्याकडून एक गोष्ट राहून गेली. त्यांच्याच पार्टीचे नेते आदरणीय नारायणआबा पाटील साहेब त्यांनी वेगळी भूमिका घेण्याची ठरवली होती आणि ही भूमिका त्यांच्या लक्षात आली नाही आणि म्हणून त्यांनी त्या तिकिटावर उभा न राहता तुतारीवर उभा राहण्याचा हट्टहास केला आणि नंतर त्यांच्या लक्षात आलं की करमाळा तालुका विकास आघाडी ही काय फुटिंगवरती बनली आहे आणि याचा बेनिफिट हा नारायणाबांना कसा होणार आहे आणि हे जनता ह्याच आघाडीला उचलून धरणार आहे, म्हणून त्यांनी नंतर त्याचं तिकीट मिळवण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत वेळ निघून गेली होती आणि ते तिकीट नेमकं आमच्या पदरात पडलं, हे आम्ही आमचं नशीब समजतो.
राजे
तुमचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत सुभाष आबा भुवे, त्यांचे जे पती पती आहेत सुभाष आबा, ते नेहमी तुमचे कौतुक करत होते, वारंवार तुमच्यावरती तुमचे गुणगान गात होते, परंतु आज प्रत्यक्षात त्यांच्या पत्नी तुमच्या पत्नी एकमेकाच्या विरोधात लढतायत, कसं बघताय याच्याकडे?
जे वयाने आमच्यापेक्षा एक वर्षांनी जरी मोठे असले तरी आम्ही त्यांचं कायम आदर आतिथ्य नेहमी करतोच आणि आपल्याला काय कोणावरती टीका टिप्पणी करायला आवडत नाही पहिल्यापासून आणि ते तसंच राहणार आहे. पण यामध्ये जे वास्तव्य आहे हे तर बोलून दाखवायलाच लागेल की कोणी काम केलं कोणी काम केलं नाही हे तर सांगावंच लागणार आहे. त्यामुळे याच्यामध्ये वैयक्तिक पर्सनल लेवलवरती जाऊन कोणी टीका टिप्पणी करणार नाही. त्यांचा मान सन्मान त्यांच्याजवळ, आमचा मान सन्मान आमच्याजवळ. त्यामुळे ह्या या इलेक्शनच्या प्रक्रिया पूर्ण पार पाडेपर्यंत आम्ही याची कटाक्षाने ह्या गोष्टी पाळू की आमच्याकडून ही कुठली टीका टिप्पणी कोणावरती होणार नाही, पण वास्तव्य जनतेच्या समोर आल्याशिवाय राहणार नाही.
या गटाची निवडणूक शेतकऱ्यांच्या ऊसाभोवती फिरू शकते तुमच्याकडे?
तसं मला वाटत नाही, कारण आता ऊसाचे दिवस गेलेले आहेत. ही दोन हजार बाराची गोष्ट होती. लोक आता केळीच्या क्षेत्राकडे वळलेले आहेत. त्यामुळे आता कारखान्यांना जे एकशे ऐंशी दिवस चालवायला लागतात प्रॉफिट रीच होण्यासाठी, तर तेवढे आता दिवस कारखाने चालत नाहीत. एकशे तीस कटाक्षाने तेवढेच चालू शकतात आता आणि त्यामुळे कारखानदारी आता अडचणीत यायला लागली. त्यामुळे आता उलट कारखाना कारखानेच शेतकऱ्यांच्या मागे पळणार आहेत. त्यामुळं तो जो वेटीस धरण्याचा जो मुद्दा आहे की तुमचे कारखान्यातला ऊस नेऊ किंवा आम्ही अडवू, याच्यावरती लोकमत काय ठरणार नाही. फक्त जे चार दोन टोळीवाले जे आहेत ज्यांना उचली दिल्यात वगैरे, त्या दोन चार दोन लोकांवरती प्रत्येक गावामध्ये थोडासा तो दबावाचा प्रयोग करतील, पण ते सुद्धा लोक शेवटी काय कोणी कोणाचा हात धरत नाही. बटन दाबताना कोणाचं धरले हे बटन दाबले हे काय कळत नाही, त्यामुळे त्याचाही काय उपयोग होऊ शकत नाही.
राजे, पश्चिम भागाचा जर विचार केला करमाळा तालुक्याच्या, तर यामध्ये प्रामुख्याने पाहिलं तर प्रत्येक वेळेस पाटील गटाचं या ठिकाणी वर्चस्व राहिलेलं दिसून येतं आणि आपण हे जिंती भागाकडच्या जिंतीकडच्या भागामध्ये आपलंही सामाजिक कार्याच्या माध्यमातून बरेच बरेच वलय आपण त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. कशा प्रकारे ह्या सर्वच म्हणजे ह्या सूत्रांकडे कसं पाहताय की सगळंच विजयाचं म्हणा किंवा राजकीय सामाजिक सूत्राकडे कसं पाहताय?
एकट्या नारायणाबाच्या गटाचं साडे अकरा हजाराचं मतदान या गटामध्ये आहे आणि दोन नंबरला संजय मामांचं आहे सात हजाराचं आणि बागल पार्टीचं पाच हजाराचं हे तीन नंबरला आहे. त्यामुळे ऑलरेडी जे सर्वात मोठं लोकमत असणारं जे गट आहे त्या गटाकडून आम्हाला उमेदवारी आहे आणि आमच्या कामाचं सुद्धा पोचपावती लोक आम्हाला त्या निमित्ताने या इलेक्शनच्या माध्यमातून देतील, त्याचं काही ॲडिशन होईल असं म्हणून हे दोघं जरी एकत्र आले तरी सुद्धा आमचं लोकमत त्यांच्यापेक्षा जास्तीच असेल, एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
वहिनी साहेब, तुम्ही होम टू होम दौरा सुरू केलेला आहे, कसा प्रतिसाद मिळतोय?
खूप छान प्रतिसाद मिळतोय. लोक माझे सासरे बॉबी राजे भोसले यांचं खूप अ, कौतुक कर करत होते आणि त्यांना म्हणजे ते त्यांना खूप मानतात. त्यांच्या समाजकार्याबद्दल ते नेहमी बोलत होते आणि माझे अ, पती नितीनराजे भोसले यांच्या पण समाजकार्याचं ते अ, सांगत होते की तुम्ही नक्की निवडून याल.
वहिनी साहेब, आता आपण पाहिलं की नितीन राजेंचा विषय असेल किंवा बॉबी राजेंचा विषय असेल, खरं तर करमाळा तालुक्याने बॉबी राजेंचं कार्य पाहिलेलं आहे, त्यांचं राजकीय सामाजिक कार्य पाहिलेलं आहे. आता आपण ते म्हणजे आपण जरी पाहिलं नसलं तर ऐकताय, कसं वाटतं या सर्वच
खूप छान अभिमान वाटत आहे मला आणि ह्यां- माझ्या मिस्टरांचं पण कौतुक वाटतंय मला आणि अभिमान पण आहे की ते पण समाजकार्य त्यांच्या वडिलांसारखाच करत आहेत.
काय या निवडणुकीमध्ये कसं काय आता नेमकं पहिल्यांदाच तुम्ही एवढा मोठा दौरा तुम्ही काढलेला आहे,
थोडं अ, थकल्यासारखं होतं पण काही नाही, ठीक आहे, म्हणजे करून करू आम्ही.
प्रतिसाद कसा आहे?
प्रतिसाद अ, शंभर टक्के आहे.